नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला कलावती मोटर्स संगमनेर येथे भरपूर प्रमाणात अशा आठ ते नऊ गाड्यांचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज बनवणार आहे आणि तो तुम्ही पाहणार आहे. तर एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये पाच महिने इंजिन गिअरबॉक्स वॉरंटी असणाऱ्या गाड्या मी तुम्हाला दाखवणार आहे पूर्णपणे. तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार. त्यामध्ये मारुती सुझुकी कंपनीच्या भरपूर अशा व्हॅरंट राहणार आहे आपल्याकडं, प्लस क्रेटा वन पॉईंट फोरचं पण व्हॅरंट राहणार आहे. तर व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमचा जो पत्ता आहे तर तो कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्वप्नातील एखादी कार मिळून जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं सर्व गाड्यांवर ऑल महाराष्ट्र लोनची सुविधा उपलब्ध होणार आहे. प्लस आपण इयर एंडिंगसाठी दोन हजार चोवीसला आता बाय बाय करणार आहे आणि दोन हजार पंचवीसला नवीन उमेद घेऊन, नवीन टार्गेट घेऊन प्रत्येकजण आपल्या जीवनात यशस्वी होण्यासाठी एक नवीन पाऊल टाकणार आहे आणि त्या यशस्वी पावलामध्ये आमचा पण तुमच्यासाठी सहभाग राहणार आहे आणि तुमचाही आमच्यासाठी सहभाग राहणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिली जी गाडी आहे एम एच बारा जे एम सत्याऐंशी बावन्न नंबरची गाडी आहे. मित्रांनो, दोन हजार तेरा एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे तर ते अठ्ठ्याऐंशी हजार ओरिजिनल किलोमीटर झालेले आहे. शोरूम हिस्ट्री रेकॉर्ड अवेलेबल आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन गाडीला एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडी डिझेल फ्युएलमध्ये. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. व्ही डी I variant आहे. एकदम अशी चांगल्या टॉप कंडिशनमध्ये गाडी घेऊन एकही रुपया सध्या तरी तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीची जी दुसरी साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकता. एकदम असं चकाचक असं इंटेरियर आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज येणार नाही. फ्रंट साईड पण तुम्ही पाहू शकता. A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. मॅन्युअलमध्ये आहे गाडी. गाडीचे किलोमीटर अठ्ठ्याऐंशी हजार ओरिजिनल आहे. जुनून असे किलोमीटर झाले, कुठेही किलोमीटर संघ छेडछाड केलेली नाही. दोन हजार तेराचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची आपण ऑफर लावलेली आहे तर ती सव्वा पाच लाख रुपये, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. मित्रांनो, डिझेल व्हॅरंटमुळे गाडीच्या किमती जास्त आहे. पेट्रोल सी एन जी गाडी तुम्हाला एकदम स्वस्त प्रमाणात किमतीमध्ये मिळू पण शकते, पण डिझेलला जे ॲव्हरेज आहे तर ते पंचवीस, तेवीस, चोवीस, पंचवीस प्लस ॲव्हरेज आहे. त्यामुळे डिझेलला मार्केट जास्त आहे.
नेक्स्ट जी गाडी एम एच बारा जे झेड पंधरा एकावन्न नंबरची गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, मॉडेल दोन हजार तेरा एंडिंगचं आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये, व्हीडीआय व्हॅरियंट आहे, डिझेल व्हॅरियंटमध्ये. सेम जशी तुम्हाला तेराची पहिली गाडी दाखवली त्याच कंडिशनमध्ये ही पण गाडी आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला पाहू शकताय. A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. एकोणनव्वद हजार किलोमीटर शोरूम हिस्ट्रीला चाललेली आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो. व्हीडीआय व्हॅरियंट आहे, डिझेल व्हॅरियंट आहे. गाडीचा जो ओनर आहे ते एकदम आर्मीमध्ये असल्यामुळे गाडीची जी कंडिशन आहे एकदम टॉपमध्ये ठेवलेली आहे. गाडीची जे टायर आहे साठ ते सत्तर टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन सध्या तरी गाडीला एकही रुपया खर्च करण्याची गरज येणार नाही आहे. बॅक साईड इंटेरियर पण तुम्ही पाहू शकता, एकदम टॉप असं नवीन इंटेरियर बनवलेलं आहे गाडीचं. घेऊन इंटेरियरला एकही रुपया खर्च करण्याची गरज येणार नाही. एकदम असं चकाचक असं इंटेरियर आहे. इंटरव्ह्यू तुमचं इंटेरियर व्ह्यू जो पाहू शकताय तुम्ही. घेऊन गाडीला खर्च करण्याची गरज येणार नाही. दोन हजार तेराचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची पण सेम ऑफर आहे, सव्वा पाच लाख रुपये ऑफर आहे. त्यामध्ये आपण थोडंफार कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या दोन्ही गाड्यांवर चार लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र आपण लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी एम एच चौदा सी जी एकवीस नव्याण्णव नंबरची गाडी आहे. Creta one point four S model आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, व्हाईट कलरमध्ये. गाडीची जी टायरची कंडिशन आहे तर ती सत्तर ते ऐंशी टक्के टायर चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये, C R D I diesel engine. गाडी बॅक साईड व्ह्यू पण तुम्ही पाहू शकता, एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये. घेऊन गाडीला एकही रुपये खर्च करण्याची गरज येणार नाही. व्हाईट कलरमध्ये असल्यामुळे गाडी एकदम टॉप दिसते. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीचं जे इंटेरियर व्ह्यू आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही सीट कवर वगैरे फाटलेलं नाही आहे. कोणताही नवीन खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीला A C, power steering, power window, music system, सेफ्टीमध्ये airbag दिलेला आहे. गाडी मॅन्युअलमध्ये, दोन हजार सतरा एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. तर या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे ते नऊ लाख चाळीस हजार, त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. मार्केटमध्ये लवकरात लवकर ही गाडी अवेलेबल होत नाही, तर ती कलावती मोटर संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे लगेच अवेलेबल होणार आहे. या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती ऑल महाराष्ट्र सात लाखापर्यंत देणार आहे, सात ते सव्वा सात लाखापर्यंत देणार आहे. त्यासाठी सिबिल साडेसात प साडेसातशे प्लस लागणार आहे.
नेक्स्ट जी गाडी एम एच बारा एफ एन सत्तावीस सत्तावन्न नंबरची शॉर्ट बोलेरो आहे. गाडी पाहू शकताय, व्हाईट कलरमध्ये एस एल एक्स मॉडेल आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये, गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन सध्या तरी खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो. एस एल एक्स व्हॅरंट आहे, डिझेल इंजिनमध्ये, एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचे जे टायर आहे तर ते सत्तर ते ऐंशी टक्के टायर, ऑल टायर चांगले, घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही. डी आय इंजिनमध्ये गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवणार आहे. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. दोन हजार नऊचं मॉडेल आहे. गाडीची या साईडचे पण तुम्ही टायर पाहू शकताय, एकदम टॉप असे टायर आहे. गाडीचे जे सर्व पेपर आहे रिपासिंग झालेली आहे सहा महिन्यापूर्वी, म्हणजे पेपरचाही खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीचा जो टॉप वगैरे तो पण पाहू शकताय तुम्ही, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण पाहू शकताय. दोन हजार नऊचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती तीन लाख पासष्ट हजार आहे, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ही गाडी तुम्हाला पूर्णपणे कॅशमध्ये घ्यावं लागणार आहे. मॉडेल जुनं असल्यामुळं लोनची फॅसिलिटी उपलब्ध होणार नाही. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. तर ज्या नेक्स्ट गाडी आहे तर ती तुम्हाला आल्टो के टेन दाखवणार आहे. मॉडेल दोन हजार अठरा एकोणावीसचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी टॉप कंडिशनमध्ये, फक्त आणि फक्त बावन्न हजार किलोमीटर झाली गाडी आहे. गाडीचा जो नंबर आहे एम एच चौदा एस डी झिरो नऊशे सोळा नंबरची गाडी आहे. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही, पूर्ण शोरूम हिस्ट्रीमध्ये गाडी आहे. गाडीची जी टायर आहे साठ ते पासष्ट टक्के टायर चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचा जो इंटर व्ह्यू आहे तो पण तुम्ही पाहू शकताय. ए सी, पॉवर स्टेअरिंग, गाडीला स्क्रीन दिलेलं आहे, पंधरा ते वीस हजारचा गाडीला स्क्रीन आहे. गाडीचं जे कुशन वगैरे ते एकदम टॉप असं नवीन कुशन आहे. गाडीला सेफ्टीमध्ये एअरबॅग दिलेली आहे, एस आर एस एअरबॅग आहे. गाडी सर्वात महत्त्वाचं म्हणजे petrol plus C N G, company fitted C N G आहे. घेऊन खर्च करण्याची गरज येणार नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीचा जो बॅक साईड ती पण पाहू शकताय, company fitted C N G आहे. दहा किलोचा गाडीला टँक आहे. एकदम अशी टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार एकोणावीसचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती तीन लाख पंच्याऐंशी हजार, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे तुम्ही पाहू शकता, हिचा व्हिडिओ मी दोन दिवसापूर्वी बनवलेला होता, दोन ते तीन दिवसापूर्वी. एम एच चौदा एफ एम एकोणपन्नास सतरा नंबरची गाडी आहे. L X I pro plus model आहे सोळाचं. तर मित्रांनो, ही गाडी आज आपण विकलेली आहे. इथं आज व्यवहार झालेला आहे, हिची उद्या डिलिव्हरी गाडीची, त्यामुळे या गाडीचा व्हिडिओ मला बनवण्यात काही मजा नाही आहे. आता गाडी सोल्ड झालेली आहे. यूट्यूबवरच ही गाडी कस्टमरनी तीन दिवसापूर्वी गाडीचा व्हिडिओ बघितला होता, लगेच माझ्याशी संपर्क साधला.
गाडी टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी ते शोरूमला आले. गाडी घेताना कमीत कमी सात ते आठ मित्रांना पण घेऊन आले, ज्यांच्याकडे वॅगनर अवेलेबल आहे, ज्यांना गाडीची पूर्णपणे माहिती. आल्यानंतर त्यांनी आपल्या शोरूमला गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे मारली, माझ्याशी भेट घेतली, माझ्याशी गाडीवर वार्तालाप केला. व्यवहार जमला नव्हता लवकर, त्यांना थोडंसं फिरायला लावलं मार्केटमध्ये. भरपूर प्रमाणात त्यांनी गाड्या संगमनेरमध्ये भरपूर शोरूमला चेक केल्या, पण ही गाडीची जी कंडिशन होती त्यांना ती मार्केटमध्ये भेटली नाही. परत ते आपल्या शोरूमला आले, व्हिजिट केली आणि लगेच व्यवहार करून एकावन्न हजारचं टोकन दिलेलं आहे मित्रांनो. आज त्यांनी आपल्याला गाडी उद्या डिलिव्हरी जाणार आहे, कॅशमध्ये गाडीचा व्यवहार केलेला आहे. त्यामुळे तुम्ही पण लवकरात लवकर माझी संपर्क साधा. year ending असल्यामुळे भरपूर प्रमाणात कस्टमर शोरूमला व्हिजिट करताय गाडी घेण्यासाठी. नेक्स्ट जी गाडी आहे एम एच चौदा यू यू अठ्ठावीस चाळीस नंबरची गाडी आहे, मॉडेल दोन हजार पंधराचं आहे, WagonR L X I C N G, company fitted C N G आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इंटरव्ह्यू आहे तो पण तुम्हाला दाखवतो. गाडीला A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. कंपनी फिटेड सी एन जीमध्ये, आउट फिटेड वगैरे नाही आहे. गाडीचं जे कुशन आहे ते एकदम असं नवीन चॉकाचॉक असं कुशन आहे, घेऊन खर्च करण्याची गरज नाही आहे. बॅक साईड कुशन पण पाहू शकताय, एकदम नवीन असं कुशन फिटिंग केलेलं आहे गाडीला. पाच ते साडेपाच हजार रुपयाचं कुशन फिट केलेलं आहे. बॅक साईड कुशन पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते बहात्तर हजार किलोमीटर झाले, ओरिजिनल शोरूम हिस्ट्रीला किलोमीटर झाले. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय, स्पॉइलर वगैरे दिलेला आहे एकदम. Company fitted C N G पण अवेलेबल आहे. गाडीची जी टायरची कंडिशन आहे एकदम ॲज वेल ॲज न्यू कंडिशनमध्ये सर्व टायर आहे, घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही ग्लास वगैरे फुटलेली नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. ही साईड पण तुम्ही पाहू शकता, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर तीन लाख पंच्याऐंशी हजार. त्यामुळे त्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस समोर समोर येणार आहे तर त्यामध्ये निश्चितच कमी करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तीन लाखापर्यंत या गाडीवर लोन करण्याची लोन होणार आहे. त्यामध्ये इक्विटास स्मॉल फायनान्स बँकचा समावेश राहणार आहे. तर अशा भरपूर प्रमाणात आपल्याकडे गाड्या अवेलेबल आहे. आजचा व्हिडिओ खास एकदम महत्त्वाचा राहणार आहे मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, पूर्णपणे बघा, कुठेही स्किप करून बघू नका, जेणेकरून तुम्हाला अधुरी माहिती मिळणार नाही आणि मला वारंवार फोन करण्याची गरज येणार नाही. बरेच लोक आहे का जे दहा आणि अकरा बारा आणि दोन वाजता रात्रीचे फोन करतात. सहा वाजेपर्यंतच तुमचा फोन मी उचलणार, त्यानंतर उचलणार नाही. प्रत्येकाला वेगवेगळे काम असतात मित्रांनो. तर ही गाडी जी तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत, अल्टो के टेन मॉडेल दोन हजार एकोणावीस, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये, company fitted C N G आहे. दोन हजार एकोणावीसचं मॉडेल असल्यामुळं गाडीचे जे किलोमीटर झाले एकदम कमी झालेले आहे.
फक्त बावन्न हजार किलोमीटर झाले. गाडीला ए सी, पॉवर स्टेअरिंग, मॅन्युअलमध्ये गाडी आहे. गाडीला एअरबॅग दिलेली आहे. Company fitted C N G दिलेला आहे. गाडीचं जे कुशन आहे, एकदम चकाचक असं कुशन आहे. कुशनला घेऊन खर्च करण्याची गरज नाही आहे. बॅक साईड कुशन पण पाहू शकताय तुम्ही. एकदम टाकाटाक अशी गाडी आहे. मॉडेल दोन हजार एकोणावीसचं आहे, पण गाडी ॲज वेल न्यू कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला दहा किलोचा सी एन जी टँक दिलेला आहे. कंपनी फिटेड टँक आहे. तीस ते पस्तीस पर के जीला ॲव्हरेज देणार आहे. गाडी एकदम चकाचक अशी गाडी आहे. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये. गाडीचं इंजिन जे आहे ते एकदम क्लीन कट असं इंजिन आहे. साठ ते पासष्ट टक्के टायर चांगल्या कंडिशनमध्ये. दोन हजार एकोणावीसचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे ती फक्त तीन लाख नव्वद हजार रुपये लावलेली आहे. त्यामध्ये सव्वा तीन लाखापर्यंत या गाडीवर ऑल महाराष्ट्र आपण लोन उपलब्ध करून देणार आहे. लवकर लवकर या संधीचा फायदा मिळवा मित्रांनो. नेक्स्ट ही गाडी एम एच झिरो आठ ए जी तेवीस ब्याऐंशी नंबरची गाडी आहे. मारुती Suzuki Ertiga smart hybrid इंजिनमध्ये गाडी. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये. गाडीतला सर्व टायर मॅगव्हीलमध्ये. गाडीचे जे सर्व टायर आहे सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये आहे. डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकता. स्मार्ट हायब्रिड इंजिनमध्ये S H V S system activate आहे. गाडी पाहू शकता, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, music system पाहू शकता. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे कुशन वगैरे आहे ते सगळं टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे. कुठेही फाटलेलं वगैरे नाही. पूर्ण असं चकाचक नवीन कुशन आहे. गाडीला स्क्रीन दिलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडी या गाडीला स्पेशल सव्वा लाख रुपयाची गाडीला म्युझिक सिस्टम फिटिंग केलेलं आहे एस एच व्ही एस सिस्टममध्ये पाहू शकताय. दोन हजार सोळाचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर फक्त आणि फक्त सव्वा सात लाख रुपये लावली. त्यामध्ये थोडाफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर सहा लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे तुम्ही मला सांगा. सर्व गाड्या तुम्हाला कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे पाहायला मिळणार आहे. एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्वप्नातील एखादी कार मिळून जाणार आहे. तुमच्या बजेटमध्ये एखादी कार मिळून जाणार आहे. संगमनेरला आल्यानंतर आमचा जो लोणी रोड आहे त्या लोणी रोडलाच खेटून एक पुणे बायपास आहे. त्या पुणे बायपासलाच खेटून आपलं कलावती मोटर्स या नावाने वाहन बाजार आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. मित्रांनो, आपण जवळजवळ पाच महिने झालेले आहे. पाच महिन्यामध्ये आपले यूट्यूबचे जे सबस्क्रायबर आहे तर ते आज सोळा हजार लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. आणि कमीत कमी यूट्यूबवर जे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, त्यामध्ये जवळजवळ पन्नास प्लस गाड्या आपण यूट्यूबवर सेल केलेल्या आहे. आणि ज्या गाड्या आपण यूट्यूबवर सेल केलेल्या आहे, एकही कस्टमरची आपल्याकडे कंप्लेंट नाही आहे. पूर्णपणे आपण ओरिजिनल काम केलेलं आहे मित्रांनो. एकही कस्टमरला गाडीत फसवलेलं नाही आणि पूर्णपणे आपण वॉरंटी गॅरंटी देऊनच गाडी विकतो. त्यामुळे विश्वास ठेवा, एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्वप्नातील कार मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करतो ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.